दक्षिण मधून सोमनाथ वैद्य हेच उमेदवार व्हावेत कुणी केली मागणी दक्षिण मधून सोमनाथ वैद्य हेच उमेदवार व्हावेत ग्रामस्थांनी केली पहा कुणाकडे मागणी नुकतेच भारतीय जनता पार्टीचे क्रियाशील सदस्य झालेले सोमनाथ वैद्य यांची दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून उमेदवार म्हणून मागणी वाढताना दिसते आहे अकोले मंद्रुप येथील धोंडोपंत पाटील या कार्यकर्त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दक्षिण विधानसभा मतदार संघातून सोमनाथ यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी केली आहे पाटील हे काँग्रेसचे कार्यकर्ते असल्याची माहिती मिळाली आहे काय म्हणाले ते हा तालुका दक्षिण सोलापूर येथील असून ग्रामपंचायत सदस्य व दक्षिण तालुका ओबीसी समाज संघटना प्रसिद्धी प्रमुख आज आमच्या गावामध्ये लहानशा गावामध्ये सोमनाथ वैद्य साहेब यांनी कामगारी संघटनेचा विचार केला की त्या कामगारांना आधार कार्ड जे आतापर्यंत हजार दोन हजार घेऊन कार्ड मिळत होते शंभर हेल्पाट घालावं लागत होत परंतु वैद्य साहेबाने त्यांच्या मार्फत एक न देत घालवता शेतकऱ्याला घर बसले इथे येऊन कागदपत्र घेऊन काम देण्याचं कार्ड देण्याची सुरुवात केली म्हणजे वैद्य साहेब आमच्या जवळचे कारण ओळखत आहेत मला पण त्यांची काम करण्याची जी पद्धत आहे आगळी आणि वेगळी आहे आता दक्षिण तालुक्याचं जा असं झालंय दहा वर्षे आमदार होते पण कुठल्याही एका विकासाचा मुद्दा घेऊन झाला नाही त्यामुळं मोदी साहेबांना एक माझी नम्रतेची विनंती आहे ते खुदकरून येता ज्याच्यामध्ये काम करण्याची धमक आहे ज्याच्यामध्ये काम करण्याची ताकद आहे लोका लोकांपर्यंत जाऊन लोकांची आड्या अडचणी जाणून घेण्याची जी, जी धमक आहे आणि त्याला मार्ग काढण्याची ताकद त्याच्यामध्ये असे सोमनाथ मोहरे साहेब यांना तिकीट द्यावं मी जरी काँग्रेस पक्षाचा जरी नेता चांगला कार्यकर्ता आहे दक्षिण तालुक्यातला तरी सोमनाथ साहेबाला साहेबाला जर तिकीट दिलं अशा बरेच पक्षाला खिंडार पडून आज भाजपची एक जागा निवडून आणण्याचा आम्ही प्रयत्न करू ग्रामीणचा विकास सोमनाथ साहेब करतील असा आम्ही विश्वास ठेवतो आणि मला बोलण्यावर संधी दिली त्याबद्दल धन्यवाद मानतो जय हिंद जय महाराष्ट्र